नमस्ते फ्रेंड्स, आज आपण मकर संक्रांत विशेष खुसखुशीत अशी तिळाची चिक्की बनवतोय. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये ही चिक्की बनवून तयार होते. चिक्कीला टेक्स्चर तर पहा काय अप्रतिम असंच आलेलं आहे. महिनाभर ही चिक्की अजिबात खराब होत नाही, हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकते. त्याशिवाय खाऊ म्हणून तुम्ही मुलांसाठी ही चिक्की नक्कीच बनवून ठेवू शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे एका जाड तळाच्या कढईमध्ये 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. साहित्यांचे प्रमाण मोजताना तुमच्या घरातील कुठल्याही पद्धतीची एखादी वाटी किंवा एखादं भांडं फिक्स करा आणि त्यानेच इथे सर्व साहित्य मोजायचं आहे. आता हे तीळ आपल्याला चटचट उडेपर्यंत अगदीच कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त डार्क रंगावरती किंवा गडद रंगावरती तीळ भाजायचे नाहीत. असे केल्यामुळे तीळ जे आहेत ते कडवट देखील लागतात, त्यामुळे इथे तीळ खूप जास्त भाजायचे नाहीत. चटचट उडेपर्यंत हलकेसे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण काय करतोय की एका पोळपाटावरती ही चिक्की बनवणार आहोत. तर तुम्ही एखादा पसरट भांड्याचा किंवा अशा पद्धतीच्या पोळपाटाचा किंवा मग ताटाच्या मागील भागाचा वापर करू शकता. तुपाने असं ग्रीसिंग करून घ्यायचं म्हणजे चिक्की जी आहे ती पटकन डिमोल्ट होते, अजिबात चिटकत वगैरे नाही. लाटण्याने आपण ही चिक्की जी आहे ती लाटून घेणार आहोत किंवा तिला आकार देणार आहोत, त्यामुळे तुपाने लाटण्याला सुद्धा ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला इथे 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. कढई शक्यतो जाड तळाची वापरा. आता इथे मी 1 वाटी, ज्या वाटीने आपण तीळ मोजले त्याच वाटीने इथे साधाच गूळ इथे वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ वगैरे वापरायचा नाही. आता हा गूळ आपल्याला सुरुवातीला अगदी कमी गॅसवर वितळवून घ्यायचा आहे. काही गुठळ्या राहिल्या असतील तर त्या कलथ्याने मोडून घ्यायच्या. 4 ते 5 मिनिटं सतत हलवत हा गूळ आपल्याला सुरुवातीला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर 2-2 मिनिटांनी मध्ये मध्ये आपल्याला वाटीमध्ये असं पाणी घेऊन हा पाक जो आहे तो चेक करायचा आहे. सुरुवातीला या पाकाची या पद्धतीची जेली फॉर्ममध्ये गोळी बनवून तयार होते. गुळाचा आपल्याला इथे कडक पाक बनवायचा आहे, या स्वरूपात नाही, त्यामुळे इथे गूळ आपल्याला आणखी शिजवून द्यायचा आहे पुढे. तर पुढे तुम्हाला मी सांगणारच आहे की कशा पद्धतीचा इथे आपल्याला परफेक्ट पाक बनवायचा आहे. तर पुढे 2-2 मिनिटांनी सतत हलवत आपल्याला हा जो पाक आहे तो शिजवून घ्यायचा आहे एकसारखा, कुठेच गॅस वाढवायचा नाही. 2 ते 3 मिनिटांनंतर इथे पुन्हा आपण वाटीमध्ये या पद्धतीने पाक चेक करतोय. तर हे जे मिश्रण आहे ते हळूवार पद्धतीने गोळा करायचं आहे, नाहीतर मग चटका वगैरे बसू शकतो. आता इथे तुम्ही बघू शकता ही जी गुळाच्या पाकाची गोळी आहे ती थोडीशी कडक झालेली आहे, पण आणखी आपल्याला कडक इथे पाक हा बनवायचा आहे. त्यामुळे पुन्हा इथे पुढे 2-2 मिनिटांनी मी हा पाक चेक करणार आहे.
2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता पुन्हा वाटीमध्ये इथे मी पाक चेक करत आहे. तर तुम्ही बघू शकताय की ह्या पाकाची अगदी कडक इथे गोळी बनलेली आहे. वाटीमध्ये या पद्धतीने गूळ घातल्यानंतर टन कसा आवाज येत आहे. याच पद्धतीचा अगदी परफेक्ट पाक इथे आपला जमून आलेला आहे. त्यामुळे आता या स्टेजला लगेचच गॅस बंद करायचा नाही. या पद्धतीने पाक चेक करायचा की हाताने तुटतोय का. जर का तुटत असेल तर अगदी परफेक्ट इथे पाक बनलेला आहे. तर लगेचच आपण जे तीळ भाजून घेतले होते ते सर्व तीळ या गुळाच्या पाकामध्ये घालायचे आहेत. गॅस अगदी स्लोच ठेवायचा आहे, बंद करायचा नाही लगेच. सर्वच तीळ या गुळामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला इथे गॅस नंतर बंद करायचा आहे. कढईमध्ये तीळ घातल्यानंतरची प्रोसेस आपल्याला अगदी पटापट करायची आहे, नाहीतर मग गूळ पटकन थंड होऊन आपलं मिश्रण इथे कोरडं देखील होऊ शकतं. गुळामध्ये तीळ अगदी व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच इथे गॅस बंद करायचा आहे. पाकामध्ये आपले तीळ इथे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर गॅस इथे बंद करायचा आहे आणि लगेचच आपण ज्या पोळपाटाला तूप लावून घेतलं होतं तर त्यावरती हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि लाटण्याच्या मदतीने किंवा कलथ्याने आपल्याला यांना शेप देऊन घ्यायचा आहे आणि मस्त अशा वड्यांचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने कलथ्याने किंवा वाटीच्या मदतीने तुम्ही इथे आकार देऊ शकता किंवा लाटण्याने सुद्धा तुम्ही या चिक्कीला आकार देऊ शकता अगदी मस्त. चिक्कीचं हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला पटापट ही प्रोसेस इथे करून घ्यायची आहे. अजिबात वेळ घालवायचा नाही. जितक्या घाईने शक्य होईल तितक्या घाईने आपल्याला या चिक्कीला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. जाड किंवा पातळ जशी तुम्हाला चिक्की बनवायची आहे त्या शेपमध्ये तुम्ही इथे या चिक्कीला लगेचच असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर सुरीने सुद्धा लगेचच कट करून घ्यायचे आहेत, कारण थंड करून झाले ना की यांना शेप देता येत नाही. त्यामुळे अगोदरच आपल्याला मिश्रण गरम असताना तिथे ही प्रोसेस करायची आहे. अगदीच फटाफट ही तिळाची चिक्की बनवून तयार होते, खूप जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर तुम्ही ही चिक्की अगदी महिनाभर हवाबंद डब्यामध्ये आरामशीर बनवून ठेवू शकता, जेणेकरून मुलांना खाऊ म्हणून अगदी कधीही छोट्या मोठ्या भुकेच्या वेळेला खाताही येईल. तुम्हाला जर का आजची रेसिपी आवडली असेल तर या मकर संक्रांतीला ही तिळाची चिक्कीची रेसिपी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, माझ्या सर्वच रेसिपीज आवडीने पाहत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा छान छान आणि सोप्या रेसिपीज पाहता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye.